Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
इस्लामपूर येथील मानव गवंडी याची टोळी तीन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार. इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी क्षेत्रात वर्चस्व प्रस्थापित करू पाहणाऱ्या मानव शंकर गवंडी याच्या टोळीला सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पारित केले आहेत. मानव शंकर गवंडी वय चोवीस, ओमप्रकाश मुक्ताजी बोमशेटे वय एकवीस, विनोद उर्फ बाल्या रामचंद्र माने वय बावीस, श्रीयुग ज्ञानदेव ताटे वय वीस, रोशन रमेश राजपूत वय वीस, सर्वजण राहणार इस्लामपूर या पाच जणांना हद्दपार करण्यात आले आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख मानव शंकर गवंडी, ओमप्रकाश बोमशेटे, विनोद उर्फ बाल्या माने, श्रीयुग ताटे, रोशन राजपूत सर्वजण राहणार इस्लामपूर या टोळीविरुद्ध सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमवून घातक हत्याराने इच्छापूर्वक दुखापत पोहोचविणे, शिवीगाळ, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देणे असे शरीराविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी इस्लामपूर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी प्रस्तावाचे अवलोकन करून मंगेश चव्हाण चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग इस्लामपूर यांच्याकडे चौकशी कामी पाठविला. त्यांनी प्रस्तावाची चौकशी करून पाठवलेला अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई, प्रस्तावाचे सुनावणी दरम्यान दाखल गुन्हा तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील टोळी प्रमुख मानव शंकर गवंडी यांच्यासह चौघांना सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. चालू गणेशोत्सव व इतर सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. या कारवाईमध्ये सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संजय हरगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Basavaraj Shirguppi, Deepak Gatte, Rajaram Hande, Arun Kanade यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.